नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज चाललो आहे पेठ हरसुलला आमचे मित मित्र अजय ढोणे यांना पाईलचं औषध घेण्यासाठी. तर कुठे भेटतं औषध, कसं आहे, कोणता रस्ता आहे, कुठून जायला लागतं, सगळं तुम्हाला दाखवतो आज रस्त्यामध्ये. थोडा उशीर झाला आहे मित्रांनो, मित्र खूप चिडला आहे माझा. तसं दहाची वेळ दिली होती, आता अकरा वाजून गेले. पण काय करणार, घरात मुलं आणि त्यातल्या त्यात खूप दिवसानंतर आज सुट्टी घेतली. आता दहा दिवसापासून काम चालू झालंय माझं. मी ओझरला कामाला आहे कॅरेटच्या कंपनीमध्ये, व्ही एस प्लॅस्टिक म्हणून. छोटीशी सहज माहिती दिली, तुम्हाला वाटेल आम्हाला का सांगतोय. आमच्या अंबादास भाऊचं घर इथे वरती, ज्यांनी औषध शोधून काढलंय. आमचे आजी भाऊ, यांचाच मूळव्याध उठला.
काय
या आजी भाऊ व्लॉग बनवतो, व्लॉग ब्लॉग व्लॉग यांच्याच औषधासाठी चाललोय. हे बाळू भाऊ, त्यांच्या मागे आमचे अंबादास भाऊ.
अरे इकडं कुठं
फिरायला.
बसा तुम्ही, बसा. घाण घाण बोलू नका.
बसा लवकर.
काम होतं थोडंसं.
हा.
हा ठीक आहे ना, चला निघालोय मित्रांनो. रस्त्यातला प्रवास दाखवतो तुम्हाला. मग मला गावात थांबलो मित्रांनो. आमचे मित्र गेले भत्ता घ्यायला रस्त्यात थोडं काहीतरी खाण्यासाठी, हलकं फुलकं, कारण पेठ साईडला काही इडली वगैरे तर एवढं काही चांगलं मिळणार नाही आणि वडे पावडे खाण्यापेक्षा भत्ता चांगलं आहे, चांगलं ऑप्शन आहे भत्ता असं. आणि इकडे चांगलं भेटतो मखमलाबाद गावात सिद्धिविनायक स्वीट कॉर्नरमध्ये भेळ भत्ता गवळी बंधूंचा.
तिकडे हायवेलाच घेतले असते माहिती.
अरे एवढं खायला घेतलं तुम्ही, मूळव्याधाचं औषध घ्यायला चालले का मूळव्याध घ्यायला चालले? बरोबर.
हम्म, नाही नाही. हाय.
त्याला जे दगड नेलेले ना ते या किल्ल्याचे नेले.
हम्म.
या किल्ल्याचा इतिहास माहिती आहे का तुला?
म्हणजे रामांची शेज होती इथे झोपायला यायचे प्रभू
कारण या
माहिती नाही याला.
रामचंद्र.
किल्ल्याचा माहिती आहे
हो
याला माहिती ना, मला पण माहिती.
काय?
सांगतो, एक मिनिट थांबा. पहिलं आक्रमण केलं होतं औरंगजेबाने याच्यावर आणि न जिंकता आलेला किल्ला आहे त्याला.
हा, आणि या किल्ल्या एवढे त्यांनी ना बुरुज बांधले होते बरं का लाकडाचे.
हम्म.
किल्ला म्हणजे हा किल्ला जिंकण्यासाठी ज्या स- म्हणजे मुस्लिम सेनापतीने या किल्ल्या एवढे हे बांधले.
शाबुद्दीन खान आला होता, दोन तीन आले होते, शायनिंग मारत आले.
हम्म. बर. हा, मग घाट तर पुढं राहतो ना करण घाट.
थोडस तीन चार पहिला हा नाही कोणता घाट आहे?
हा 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 छोटा आहे.
आलोय रस्ता विचारत विचारत, पण यांनाच रस्ता माहीत नाही अजून. एक जण भेटलाय, तो म्हणतो इथेच गाडी लावा, इथून मध्ये जावं लागतं, गाडी पुढे जात नाही. आता बघू. वाटायला लागले मित्रांनो, जंगलाच्याच मधून, म्हणजे बाजूबाजूला शेती आहे, जंगल पण आहे, मस्त वातावरण आहे इकडचं. बघू शकता तुम्ही इकडे. आमच्या आजी आजी भाऊच्या मूळव्याधाच्या औषधामुळे थोडं डेंजर रस्ता इथे, म्हणजे सगळ्यांचे मूळव्याध उठतील असं वाटायला लागलं आता.
खूप सोपं वाटतं लोकांना शेती करणं. इकडं हे आपले कोकणी बांधव आहे, त्यांचं तर काम खरंच खरंच कठीण आहे, खरंच कठीण आहे. म्हणजे एवढे छोटे रस्ते, पाणी, बापरे बाप. खरं शेती करणं सोपं काम नाही मित्रांनो. इकडे तर भयंकर पाऊस पडतो, म्हणून नदी नाले तुडुंब भरले तिकडचे सगळे. पोचून जाऊ आता पाच मिनिटात जिथे औषध घ्यायचे त्या बाबांकडे. हे बघा शूजचे हाल, हे रस्त्याचे हाल. देवसुद्धा एवढी कठीण जागेत नसतो जेवढे आमचे मूळव्याधाचं औषध असणारे बाबा कठीण जागेत. काय हो ते काय त्या पोराचं ऐकत बसले, मला तर मुलगाच गडबड वाटत होता.
जा, मी येतो गाडी घेऊन.
एकदम खराब रस्ता होता मित्रांनो. कधीच शॉर्टकट मारू नका आयुष्यात. शॉर्टकट मारण्याच्या नादात लागून जाते. म्हणजे त्याचा मूळव्याध बरा करायला आलो, माझा मूळव्याध दुखायला लागलाय सध्या. आणि सल्ले थोड्या चांगल्या माणसांचे घ्यायचे, चुकीच्या सल्ल्यामुळे वाट लागली.
तू थांब तिथं. जर मला घे.
हे गव्हर्नमेंटकडून त्यांना सर्टिफिकेट भेटलं मित्रांनो. भुसारे बाबा नाव आहे त्यांचं. बऱ्याच वर्षापासून ते लोकांची सेवा करतात. पैसे पण जास्त घेत नाही, पैसे जास्त लागत नाही, पाचशे रुपये घेतात फक्त ते औषधाचे. आणि बऱ्याच आजार आजारांवर त्यांच्याकडे हे औषधं आहेत. मी आपल्या व्हिडिओच्या शेवटी त्यांचा पत्ता, फोन नंबर सगळं टाकणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. थोडं आहे मध्ये, नाशिकपासून साधारणतः तीस एक किलोमीटर आहे गाव, निरगुडे गाव म्हणून आहे. तर तुम्हाला शेव व्हिडिओच्या शेवटी पत्ता भेटून जाईल, फोन नंबर पण त्यांचा टाकतो, म्हणजे तुम्हाला जायला सोपं पडेल.
राम इकडून इकडं येत राव. आम्ही आलेलो आहोत आता. आमच्या आडव्या आल्या गाई.
आपण तो सरळ गेला असं हरसूलकडे मग ते.
तर बंद कर आणि तो तिकडचा मेन व्ह्यू काढणार.
काय व्ह्यू इथं, एक नंबर. तिकडे तुझ्या घाल, मी मुततोय तिकडे जा. इकडे ये देखो मेरा दोस्त.
चला मित्रांनो, आता व्हिडिओचा शेवटचा भाग आहे. घरी निघालो होतो, रस्त्यात सुंदर निसर्ग दिसला म्हणून थांबलो तिथे पाच एक मिनटं. आपल्या व्हिडिओच्या शेवटी भुसारे बाबांचा कार्ड टाकलेलं आहे मी, तर त्याच्यावर पत्ता, फोन नंबर दोघं दोन्ही गोष्टी आहे. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.